नमस्कार, एक नवीन गोष्ट आज पाहण्यास मिळत आहे, ते म्हणजे काळ्या हळदीवरती एक छानसं फूल उगवलं आहे. हे फूल मी पहिल्यांदा पाहत आहे, म्हणजे आपण कधी मोस्टली पहा बघितले नाही, पण काहींच्या माहितीप्रमाणे या हळदीचा आयुर्वेदामध्ये वापर केला जातो. हे सांगितलं जातं की पिवळ्या हळदीप्रमाणे ह्याचाही जेवणामध्ये वापर केला जातो. एवढीच माहिती आहे. कुणाला काही आणखी माहिती असेल तर नक्की कमेंटमध्ये शेअर करा. Thank you.